महावितरणच्या तारांमधील वीज प्रवाह झाडात उतरून हॉटेलच्या आवारातील शेडला आग लागल्याची घटना आज दुपारी दोन वाजता रमणमळा परिसरातील वागळे इस्टेट इथं घडली. या आगीत पंधरा लाख रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवानं या आगीत जीवितहानी झाली नाही. स्थानिक नागरिक आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी अर्धा तासाच्या प्रयत्नानंतर आग विझवली.
कोल्हापुरातील रमणमळा परिसरातील वागळे इस्टेटमध्ये धैर्यशील जाधव यांच्या मालकीचं हॉटेल आहे. या हॉटेलच्या बाहेरील बाजूस दीड हजार चौरस मीटरमध्ये झोपडीची थीम राबवून शेड उभारण्यात आलंय. इथंच ग्राहकांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. या शेडच्या बाहेरील बाजूस सजावटीसाठी पामची झाडं उभारली आहेत. तिथूनच वरील बाजूला महावितरणची विजेची वाहिनी गेली आहे. आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास विजेच्या तारांना झाडाचा स्पर्श होऊन शॉर्ट सर्किट झालं. त्यातून झोपडीच्या गवतानं पेट घेतला. तसंच झोपडीचे बांबू आणि हॉटेलमधील प्लास्टिकच्या टेबल खुर्च्यांनी देखील पेट घेतला. बघता बघता आग भडकली. त्यामुळे जाधव कुटुंबियांची भंबेरी उडाली. दरम्यान आग विझवण्यासाठी धैर्यशील जाधव, अमित जाधव, जयदीप जाधव, रणवीर जाधव, सुमित जाधव यांच्यासह स्थानिक नागरिक प्रयत्नशील होते. हॉटेलमधील बोअरच्या पाईपनं आग विझवण्यास सुरुवात झाली. दरम्यान स्थानिक नागरिकांनी कळवल्यानंतर कसबा बावडा अग्निशामक दलाचा बंब शासकीय गोदामाजवळ दाखल झाला. मात्र चिंचोळी जागा आणि शासकीय गोदामाच्या बाहेरच्या बाजूला असलेल्या पत्र्याचं कंपाऊंड यामुळं अग्निशामक दलाच्या वाहनाला घटनास्थळापर्यंत पोहोचताच येईना. दरम्यान सासने मैदानावरील अग्निशामक दलाच्या छोट्या वाहनाला पाचारण करण्यात आलं. त्यानंतर स्थानिक नागरिक आणि कसबा बावडा फायर स्टेशनचे सुशांत पवार, पुंडलिक पवार, निवास जाधव आणि सासने मैदान अग्निशामक दलाचे उमेश जगताप, माणिक कुंभार, शुभम कुंभार यांनी सुमारे अर्ध्या तासापेक्षा अधिक काळ प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. या आगीत जाधव कुटुंबाचं सुमारे पंधरा लाखांचं नुकसान झालंय.